तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आपल्या घरी बघा पदर रे हे राधाताई. राधाताईला तर कोण ओळखत नाही, सगळेजण ओळखतात. राधाताईचा एकच dialogue, hi everybody.
How are you? How do you do? I am fine everybody.
ही सकाळपासून आम्ही ऐकतोय बरं का, पण कधी म्हणजे आतापर्यंत जर बोर नाही झालं.
मगाशी किती ट्राय केलं तरी जमलं नाही ह्यांना.
जमलं नाही, नाही जमलं. मला मला थोडस जमतंय.
त्यासाठी शाळा शिकून ये.
हाय का नाही? शाळा शिकल्यावर असं असतंय काय?
शाळा शिकल्यावर तुम्ही काय म्हणता?
मग मी पण तसलीच आहे, मला पण जास्त इंग्लिश येत नाही.
आपण दोघं दोस्त, चिवडा खाऊ मस्त, चिवड्यात पडली लाकड, आपण दोघं माकड.
चिवडा खाऊ मस्त, चिवड्यात पल्ली लाकड, आपण दोघी माकड. तर आम्ही सकाळी गेलो होतो निलेश दादांच्या तिकडे, घराची वास्तुशांती होते. मग तिथं सगळेच भेटले, मेन म्हणजे आपली राधा ताई. तर मग ती
एवढे मोठे सगळे सेलिब्रिटी सोडून माझ्यातच लय जीव अडकला होता का बरं?
नाही माहिती.
किती सेलिब्रिटी होती तिथं?
नाही होते की होते, सोमादादा होते, पांडूदादा होते, सगळी फॅमिली होती, निलेश दादा होते, पूनम पूनम ताईला खरं म्हणायला गेलं तर ना आज दिवसभर काम होतं, त्यामुळे त्यांना काही जास्त बोलता आलं नाही.
निलेश दादा होतं, गावठी पूनम तर सगळ्यात मोठी सेलिब्रिटी.
त्यामुळे ती म्हटले की नंतर ना निवांत या, त्यावेळेस छान असा पाहुणचार करू. बरं ठीक आहे. त्यावेळेस पण आपण समजून घेतलं की सगळे माणसं वगैरे होते, पाहुणे रावळे. बरं ठीक आहे म्हटलं.
होय, मी गोरी झाले आणि वाटते का?
हा तिथं साबण लावला होता ना बहिणीच्या तिथं, नाही का?
नुसतं पाण्यानं धुतलं तो.
हा मग आता इथं साबण लावा.
उद्या सकाळ
उद्या सकाळी चांगले घासून घासून आंघोळ घालते जरा.
सगळा भाळवणीचा मळ हिथंच ठेवायचा.
आकलूच घेऊन तिकडं जायचं. तर चला राधा ते आलेत, मग म्हटलं चपात्या साधं सिंपलच आपलं केलंय. पनीर करायचं,
पहिली गोष्ट तर मला भूकच नाही.
पनीर करायचं म्हटलं तर नको म्हटले. मग उद्या निवांत छान असं मस्त पाहुणचार करायचा. मग आत्ता संध्याकाळी कसं उपाशी झोपण्यापेक्षा मग म्हटलं दोन दोन घास खायचे आणि झोपायचं. तसं बहिणीला उपाशी झोपू नये.
काय होतं उपाशी झोपल्यावर काय होतं तेवढं कमेंटमध्ये सांगा, कारण मी आतापर्यंत तेच ऐकलं की उपाशी झोपायचं नसतं, उपाशी झोपायचं
उपाशी झोपायचं का नसतं? आता ते नको आता.
नाही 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 नाही, आता ऐकायचं. वाईट असो चांगलं असो पण मला ऐकायचं, कारण मला आतापर्यंत माहित नाही की उपाशी कशासाठी झोपायचं नसतं.
उपाशी आता आमची आजी सांगत होती मला की हा तर उपाशी का झोपायचं नसतं का, तर ती असं मेलेलं कोण असतं ना, तर मग मेलेल्या माणसाच्या घरी स्वयंपाक बनवत नाही ती, मग ती कशी झोपते ती?
बरं, म्हातारी माणसं सांगत होते. हा, उपाशी.
हा मग आपण तसं नाही ना,
उलट माणसं काय म्हणतात, दिवस मावळताना जर आपण जेवण केलं तर मेलेल्या माणसांना जेवायला भेटत नाहीत, शक्यतो आपले आई बाप.
मग आपण दिवस मावळताना जेवण करतच नाही.
मेन मुद्दा.
मी कधी कधी जेवण करते, मला लय जण म्हणते ते करायचं नाही करायचं नाही, पण आई बापानं आमचा विचार केला नाही, गेले मरून म्हणून मी पण त्यांचा विचार करत नाही, मी बी घेते खाऊन.
हा हा <laughs> तसं नसते, तसं काही नसते. फक्त एवढंच म्हणणं आहे की संध्याकाळी दोन घास का होईना पण खावं.
तर माझ्या माहितीत सांगू का तुम्हाला उपाशी कशामुळे झोपायचं नसतं?
हा हा.
तर माझ्या माहितीत का नाही, जर पहिले जुन्या माणसांचं म्हणलं तर कसं असतं की ज्या टायमाला आपण झोपतो ना त्या टायमाला आत्मा आपला का नाही फिरायला जातो,
अच्छा. हां
तो महागारी येईन का नाही माहीत नाही झोपेत, त्याच्यामुळे उपाशी त्याला आपल्या शरीरातनं बाहेर पाठवायचं नाही.
अच्छा. हां हां.
आणि आपलं शिक्षण घेतलेली माणसं काय सांगतात माहिती आहे का,
त्यामुळं हां
आपण जर झोपलो तर ते जेवण का नाही आपल्या शरीराला पचतं,
पचतं. ती त्यांची वागणूक आहे.
ताकद येते बॉडी.
आणि हे बॉडी बघा, हे बघा,
कसं आहे बॉडी.
बॉडी बिल्डर
जिमला जाणार होते मी पण म्हणलं आपली बॉडी चांगली फंटास्टिक आहे, त्यामुळे जिमला नाही जायचं.
कोण आहे का तिकडं बाहेर? ऐकत असाल तर ऐकू नका.
हाड कुत्र बी नाही तर ऐकायला,
नाही नाही, कुत्री आहे ती खाली.
पण एकाचा बी आवाज येईना.
नाही नाही, कुत्री पण एकदम शांत आहे ती इथं.
उंदरं तर आहेत का घरात?
नाही, उंदरं सुद्धा नाही ती.
पाली
हा, पाल असेल पण पालीचं पिल्लू असेल, पण
आणि मग त्याला काय लेकराला ऐकाय येतं या.
ते पण गॅलरीच्या बाहेर असतंय, इथं नसतंय. <laughs> तर चला मग म्हटलं मोडाची मटकी आणले. मग ह्यांनी म्हटलं मोडाची मटकी करू, चपात्या केल्या आणि आता मोडाची मटकी करायची. मग राधाताई म्हटले जरा डोकं दुखतंय, मग त्यांना गोळी दिली, त्यांनी थोडा थोडा आराम केला.
थोडासा आराम करते.
बरं वाटायला लागलंय ना आता थोडंसं. त्यांची मुलगी आहे तिथं बाहेर TV बघत बसले. आता माझी मुलगी नाही, नाही तर तीन ही दोघी जण चांगला मेळ बसला असता दोघीचा. पण आता ती पण तिकडे गेले, उद्या येणार आहे. आता ही जाईल आणि ती येईल, असं होईल.
उद्या लवकर बसवून द्यायचं
किती वाजता?
10 वाजेपर्यंत.
एक काम करा की, चला आता स्टँडवर जाऊन बसू.
अयो आता अंधार अंधार
नाही नाही, मी नाही घाबरत कुणाला.
अहो पण मी घाबरते की टेंभुर्णीनं
मी हाय की. नाही नाही, आपण स्टँडवर जाऊन बसू इथं अकलूजच्या.
गाडी भेटूस तर.
हा,
आणि टेंभुर्णीनं कशी काशी करू मी?
सकाळी बसून देते की, पण आता स्टँडवर बसू जाऊन. <laughs> काय आहे बिचारे.
माझी बहीण माझ्याच सारखी निघाली. आतापर्यंत मला असलं कोण भेटलं नाही.
नाही ना, मी भेटली. मग कुंभमेळ्यात हरवली होती, ते आता सापडली इथं भूतकाळात. असं आहे.
नाही मेला पिक्चर मधल्या जत्रेत
ती कधी निघला होता?
मला नाही माहिती, पण तवाच आपण हरवलो होतो.
आता कसली पंचायत झाली.
मग आमिर खान हुडकत होता की आपल्याला किती.
कोण हुडकत होतं?
गुज्जर गुज्जर.
गुज्जर. छान आहे. तर खरंच राधाताईचा स्वभाव खरंच खूप छान आहे बरं का. लोक काय म्हणते ते ह्याचा विचार करत नाही आम्ही. गरीब का असेना
किती जरी दुःख असलं तरी हसून जगायचं. आपला जन्म काय दुसऱ्यांना खुश करण्यासाठी.
चेहऱ्यावर हसू खुश करण्याचा. पण लोक काय करते ते माहिती का, वाईट कमेंट करतात, तुला काही कामधंदाच नाही, आ लागलं ग काय
मन दुखवतात, आ मरली ॲम्ब्युलन्स बोलवा असं होतं.
काळजाला लागलं, काळजाच्या आतमध्ये घुसलं. पण आम्हाला काळीजच नाही, आम्हाला काळीज नाही, आम्हाला
मी तर बिनलाजीच झाली बघा.
किडण्या पण नाही त्या.
आपल्याला किडण्या नाही, हृदय नाही, दिल नाही, काय नाही,
काय नाही, काय नाही, किती पण बोला, काही बोला, फक्त चेहऱ्यावर.
लाज नाही, बिनलाजी, निर्लज्जम सदा सुखी आहे बघा मी.
आता आता मी पण तसंच होणार आहे राधाताई सारखंच, एकदम बिनलाजी, कुणीही काही बोला.
निर्लज्जम सदा सुखी.
तर चला तुम्ही बसा, मी भाजी बनवते.
पाणी चांगलं आहे.
हो चांगलं आहे, भाजी बनवते बघा, मटकीची भाजी बनवायची आहे मला. हां तर राधाताई म्हणलं आता थोडंसं आराम करा त्यांना. कसं आहे घरी तर काय चालूच असतंय आपल्यासारखं, स्वयंपाक बनवायचं, खाऊ घालायचं, लेकरांच्या आरी पडायचं. मग एक दिवस तरी निवांत नको का, हाय का नाही, एक दिवस तरी.
काय हिंडून फिरून बी आहो लय डोकं दुखतंय, लय कालव्यात गेल्यावर तर लय डोकं दुखतंय माझं.
हां तेच ना.
थोडंसं गोळी खाल्लेली आहे, थोडा आराम करते.
आणि मेन म्हणजे हां करा करा. आणि मेन म्हणजे सोमादादानी लय हसवलंय, लय म्हणजे आक्रीत हसवलंय त्या बिचाऱ्यांना.
लय लय मी तर लय हसले, भरपूर हसले. आपला जन्मच त्यासाठी आहे, लोकांचं मनोरंजन करायचं, आपण पण हसायचं.
हसण्यास हसायचं.
हसल्यानं माणसाच्या शरीराचा, तोंडाचा, अख्ख्या आपल्या आताड्या गोताड्याचा, सगळ्या जठरा बिटरा सहित सगळ्याचा व्यायाम होतो हसल्यामुळं.
आणि ते पण होतं.
आपले फुफ्फुस पण असे चांगले चालतात, त्याचा पण व्यायाम होतो. हसलेलं चांगलं असतं, हसत जावा, नाहीतर कुठं बी हसतात लोकांमध्ये येडी झाली का काय, नुसते दाती चाकती.
मला नाही, मी हसत असते बाबा, मला सगळे म्हणते ते,
नाही, सारखं हसल्या बी लोक म्हणा येड लागले काय, सारखं दाताड काढताय.
मला तशीच म्हणतात की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा व्हिडिओ हसलेलाच असतो. मला म्हणते ती हिला हसण्याशिवाय दुसरं काही काम नाही. पण मला बघून जे दुसरे लोक हसतात त्यांचं आयुष्य वाढतंय,
आणि आपलं
आपलं तर वाढतंच वाढतंय.
मला वाटलं का आपलं कमी होतं बाई, मी तर जाते बाई.
नाही हो. तर चला मी भाजी बनवून घेते, जेवण करून घेतो आणि ही व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. राधाताई आलेत आपल्या घरी, काय काय केलंय बहिणीला खायला?
बर. हे काय आता आंघोळ करून आलोय, आता बघायचं नियोजन पुढचं.
चपात्या केल्या ते, मटकीची भाजी बनवणार आहे मोकळी.
बर बर बर, छान छान छान.
हां उद्या काहीतरी स्पेशल चांगलं आहे का नाही?
बनवा बनवा, उद्या उद्या काहीतरी बघू स्पेशलचं काहीतरी.
बिर्याणी नाही, चहाची बिर्याणी खायची आहे.
सकाळी बघू, सकाळी बिर्याणी फिर्याणी. हा, नेहाची रेसिपीतली बिर्याणी.
तर चला ही ब्लॉग मी इथंच थांबवते. कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. चला बाय.
बाय.